छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार डोळ्यासमोर घेऊन भारतरत्न, भारतरत्नच नाही तर विश्वरत्न डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं आणि आज त्या संविधानानं महिलांना जगण्याचे अधिकार दिले. म्हणजे थोडक्यात काय, तर आज आपण जे इतका आनंदात आहोत, सुखात आहोत, नोकरी करतोय किंवा उंच मानेने आपण ह्या समाजात वावरतोय, खास करून महिला, तर हे फक्त आणि फक्त डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे शक्य झालेलं आहे. कारण डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली आणि मनुस्मृतीमध्ये महिलांना सती जाण्याची प्रथा, म्हणजे महिलांना इतके बंधनं होते, इतके बंधनं होते की त्या बंधनाच्या दबावाखाली महिला पूर्णपणे दबून गेल्या होत्या. त्यांना व्यवस्थित जगण्याचे कुठलेही अधिकार नव्हते. आणि हे आज जर शक्य झालं असेल तर डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. नाहीतर महिलांना फक्त चूल आणि मूल, महिला म्हणजे लेकराला जन्म देण्याचं एक साधन, कुटुंबाला खाऊ पिऊ घालण्याचं एक साधन इथपर्यंतच समजलं जात होतं. पण हे जी सगळे बंधनं होते, हे जे सगळे प्रकार होते, ती डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्णपणे नष्ट केले आणि आज आपण सुखात आहोत ती डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवावर आहोत. त्यामुळं आपण सगळ्यांनी खरं तर डाॅक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आ-, आभार तर मानलेच पाहिजे, आदर तर केलाच पाहिजे, पण प्रत्येकाच्या हृदयात त्यांचे विचार ठेवणं खूप गरजेचं आहे. मान्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मा जिजाऊनं महिलांना ब-, अधिकार मिळवून दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा होते, त्यांची बराबरी आपण कुणीच करू नाही शकत. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतरचा जो काळ होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळांमध्ये सर्व जनता सुखी होती, खूप सुखी होती, खूप. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्यावेळेला जातीभेद नव्हता. पण छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतरचा जो काळ चालू झाला, तो काळ म्हणजे इतका भयानक चालू झाला. त्यावेळेला काळ आला पेशवाईचा आणि तो काळ इतका भयानक चालू झाला आणि ह्या काळाचे जास्तीत जास्त चटके जर कुणाला बसले असतील तर माझ्या दलित बांधवांना बसले, दलित बांधवांना, दलित महिलांना बसले. कारण त्यांचं कोण शिवून घेत नव्हतं, त्यांना कोण स्पर्श करत नव्हतं. त्यांना स्पर्श केला तरी बाटला असं सम-, त्या लोकांनी जर स्पर्श केला कशाला तर ते बाटला असं समजायचे.
त्यांच्या गळ्यामध्ये मडकं आणि कमरेला झाडू होता. म्हणजे त्यांचं जगणं हे फक्त एक ते जिवंत आहेत, त्यांनी जन्म घेतला म्हणूनच जगणं होतं. पण अधिकार, मान, सन्मान हा त्यांना कुठल्याच प्रकारचा नव्हता. आता त्यांच्यावर अन्याय करणारे कोण होते, का होते, हे जास्त मी खोलात घुसतच नाही, कारण झालेल्या गोष्टी आहेत. पण आपण आत्ता किती जरी आत्ता जरी आपण म्हणलो की आत्ता आपण सगळे एक आहोत, समान अधिकार आहो आहेत, तर हे जर असेल तर हे फक्त आणि फक्त आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे शक्य झालं. माझ्या दलित बांधवांना त्या घाणीतून बाहेर काढणारे जर कोण असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि दलित बांधवांनाच नाही, पूर्ण समाजाच्या महिलांना सुद्धा अशा घाणीतून बाहेर काढणारे जर कोण असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आत्ताच्या नेत्यासारखं ठरवलं असतं ना की फक्त आपण स्वतःच्या कुटुंबापुरतं बघायचं, आपण स्वतःपुरतं बघायचं, तर टाटा बिर्ला अंबानीपेक्षा पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रीमंत झाले असते. कारण त्या काळामध्येच नाही तर आत्ताच्या काळामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विद्वान जन्माला येणे नाही, येणारच नाही. आता प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं. माझ्या ह्या व्हिडिओचा काही लोकांना रागही येईल, पण जी सत्य गोष्ट आहे, जी परिस्थिती सत्य आहे की आपल्या दलित बांधव बांधवांवर अन्याय झाले होते पहिल्या, आत्ता नाही. आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही ठेवलेलंच नाही. आत्ता सगळीकडं मान सन्मान मिळतो. पण जे पूर्व आपले पूर्वज होते त्या काळात त्यांच्यावर खूप अन्याय झाले, खूप. आणि त्यांना सगळं अधिकार मिळवून देण्याचे, आपल्या महिलांना अधिकार मिळवून देण्याचे एकमेव काम जर कुणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्यामुळं मी पहिल्यांदा आज सव्वीस जानेवारी आहे आणि प्रजाला सत्ता मिळाली हो, प्रजाला सत्ता मिळाली. पण सत्ता आणि अधिकार यामध्ये फरक असतो. सत्ता म्हणजे देशाला सत्ता मिळाली, पण जे महिलांना अधिकार मिळाले ते अधिकार फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळालेले आहेत. म्हणून मी आज हा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि खरंच मनापासून परत एकदा सांगते की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कायम ऋणी राहीन, कायम. कारण आज जी मी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे माझे दैवत आहेत. छत्रपती संभाजी महाराज हे आपलं काळीजच आहेत. आणि बाकीचे जी सगळेच थोर पुरुष सगळेच थोर पुरुष जे आहेत त्यांच्यामुळं आज आपण यशस्वीरित्या आहोत, सगळं व्यवस्थित आहे, सुखात आहोत, आनंदात आहोत. म्हणून परत एकदा सगळ्याला जय हिंद. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती, जय श्रीराम.